नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है. जो एक दूसरे के मुसीबत में काम आए वही आदमी बड़ा होता है. अशीच काहीशी प्रचिती मिरजेत आली आहे. गोष्ट अशी घडली की परभणीचा एक दिव्यांग युवक त्याच्या 3 चाकी सायकलवरून कोल्हापूरला देवदर्शनासाठी गेला होता. देवदर्शन झाले, परतीचा प्रवास सुरू झाला आणि त्याच्या समोर एक संकटाचा डोंगर उभा राहिला. परतीच्या प्रवासाला लागले असता त्याची 3 चाकी सायकल नादुरुस्त झाली, टायर ट्यूब खराब झाली, शिवाय आर्थिक अडचणही होती. अशा वेळी त्याला सुचले, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता मला नक्कीच मदत करेल असा विश्वास वाटल्याने त्या युवकाने मिरजेतील शिवाजी रोडवरील मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना प्रमुख महादेव सावंत यांचे ऑफिस गाठले. तुम्ही इकडे कसे आलात असे विचारले असता मी अडचणीत आहे, मला शिंदे साहेबांचा कार्यकर्ता मदत करू शकतो हा विश्वास होता, त्यामुळे आलो असे युवक म्हणाला.
काय नाही, गाडी बघून आलो तुमच्याकडे मी.
हां.
परत म्हणलं टायर नाही, टायर मागावं तुमच्याकडे आणि तुमच्याकडे काम 100% होईल म्हणून मला विश्वास होता.
कसं काय?
अहो, पहिलं गेलतो मी तिकडं बाबासाहेबाकडे. बाबासाहेब आहेत आमदार आमच्या शिवसेनेचे, त्यांनी मला मदत दिली ती गेल्या साली.
हां. बर.
त्यांनी आर्थिक मदत दिली ती, परंतु आता मला गरज आहे टायराची.
हं. हं.
मग टायर तुमच्याकडे माहीत नाही तुम्ही सांगलीतनं, धामणे चौकातनं, ते भाजप ऑफिस आहे ना तिथनं तुमच्या पाठलाग करत आलो आहे.
कुठून आलाय माझ्या मागे? सांगलीत आलाय. बर. हां. बरं बरं.
होय, वाट होणार कार्यकर्ता.
तुम्हाला 100% वाटलं की माझ्याकडनं मदत होईल, शिंदे साहेबाचा कार्यकर्ता. आमच्या मुख्यमंत्र्याबद्दल काय बोलता, मुख्यमंत्री साहेबांबद्दल?
मुख्यमंत्री साहेबांबद्दल काय नाही, आभारी मानन मी त्यांचं, का तर त्यांचं सरकार चांगलं आहे, चांगलं काम करायला आहे.
हां. साहेब काम चांगलं करते का?
होय, आणि अपंगाला त्याने 500 रुपये वाढविले पगारीत.
बर.
परत आमची एक अपेक्षा आहे की आमचे जे ऑफिसमध्ये काम आहे लवकरात लवकर ते त्यांच्या माध्यमातून व्हावं आणि आमचं स्पेशल एक ऑफिस व्हावं तिथं परभणी.
माध्यमातून होतंय. घेतलं की आता तुमचं केलं की महामंडळ केलंय, पण परभणीत नाही का ऑफिस तुमचं?
आहे खरं, पण ते आम्हाला लय लांब आहे हो.
बर.
60 किलोमीटर जायला लागते, सायकलवर जातोय मी, येतोय.
की तुमची आम्ही विनंती निवेदन आम्ही साहेबांपर्यंत पोहोचतोय.
बर,
हां, जय महाराष्ट्र. आणि काय मदत लागली तर सांगा.
हो.
हं? त्याच्याबरोबर तुम्हाला चहा पाण्याला खर्चाला मी 500 रुपये देतो. हं? जय महाराष्ट्र.
लागलीच महादेव सावंत यांनी त्याची सायकल दुरुस्त करून त्याच्या सायकलला टायर ट्यूब बसवून वाटखर्चीसाठी 500 रुपये दिले. मला या अगोदर शिंदे साहेबांचे आमदार अनिल बाबर यांनीही मदत केली आहे असे युवक म्हणाला. योग्य ठिकाणी आलो आहे, मला मदत मिळणार हा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. त्यानंतर सायकल दुरुस्ती करून तो परभणीकडे मार्गस्थ झाला. Sunil Patil, 7 Star News, Miraj.